काल काय प्रकार घडला आणि त्यामागे काय म्हणतात काल जो प्रकार घडलेला होता तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये मा संबंधित लोकांनी व्हायरल केलेला आहे त्या संदर्भात मला बरेच लोकांचे फोन येत होते जे माझे हितचिंतक आहे मित्रमंडळी आहे ते सर्वांना असं वाटलं की बा वा, आता मोगरे रेक्युलामध्ये ते खूप मोठा लाभ झालेला आहे बा यांना काय झालं काय नाही म्हणून मला ते फोन लावत ते फोन घेऊन घेऊन आणि त्यांना स्पष्टीकरण देऊन देऊन मी खूप बेजार झालो म्हणून शेवटे मग आता पत्रकार परिषद घेऊन झालेल्या गोष्टीची पार्श्वभूमी आणि त्याचा खुलासा करण्यासाठी मी आता एक पत्रकार परिषद या निमित्तानं मी, मी बोलवलेली होती तर आपण सर्वांना माहिती असेल की सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस जामनगर परिषद ही चालू असताना फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू होती फॉर्म भरले छान्य झाली आणि असं असताना उमेदवारीच्या माघारीच्या शेवटच्या दिवशी मी माघार घेण्यासाठी नगरपरिषद कार्यालयामध्ये गेलो असता नगर परिषदेचा जिना चढताना रस्त्यामध्ये आत नगर परिषदेच्या कार्यालयात आत घुसताना त्या ठिकाणी साधारणतः चार फुटाची गॅलरी आहे चार फुटाच्या गॅलरी आहेत तिथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे विधानसभाचे कॅन्डिडेट सर दिलीप सर त्याच्यानंतर तालुका अध्यक्ष किशोर पाटील त्याच्यानंतर काँग्रेसचे किरण राजमल पाटील त्याच्यानंतर कार्यकर्ते किरण राजमॉन सोबतचे एक दोन तीन कार्यकर्ते होते त्याच्यानंतर अजून तुमच्या शरदचंद्र पवार का राष्ट्रवादी काँग्रेसचे बाकीचे बरेचसे ते जवळपास एकूण दहा ते पंधरा कार्यकर्ते उपस्थित होते मी ज्यावेळेस नगरपालिकेवरती चढायला लागलो जिन्यामधून तर त्यांनी व वरतून गच्चीवरून मला बघितलं की मोग्राफील माघार घ्यायला येत आहे आणि त्याच्या एक माग मी माघार घ्यायला येण्याच्या पाच मिनटाच्या अगोदर मी खोडपे सरांच्या फोनवर संवाद साधला की सर मी दोन ठिकाणी फॉर्म भरलेले वार्ड नंबर सहा आणि वार्ड नंबर बारामध्ये तर मी दोन ठिकाणी प्रचार करू शकत नाही माझ्याकडे तेवढे कार्यकर्ते नाही आणि माझी तेवढी निवडणुकीवर दोन वार्डात खर्च करण्याची माझी ऐपत नाही तर जर आपले समविचारी पक्ष असल्याकारणाने आपले विचार एक असल्याकारणाने तुम्ही जर का बारा नंबरचे माघार तुमच्या उमेदवार घेत असेल तर मग मी बारा नंबरमध्ये लढवतो तुम्ही सहा नंबरमध्ये मी माघार घेऊन टाकेल हां तर मला त्यावेळेस पण श्री दिलीप खोडपेधरांनी असं सांगितलं की आमचा उमेदवार काही माघार घेणार नाही तुला जिथं लढायचं असलं तू लढू शकतो म्हणून मी माघार घेण्यासाठी तिथं आलो तर याचा अर्थ असा आला की सरांना माहिती होतं की मी तिथं माघार घ्यायला येतो आहे तर मी तिथं पाच मिनटात माघार घ्यायला पोहोचलो तितक्यात खोडके सरांनी त्यांचा बारा नंबर वॉर्डातला जो उमेदवार होता त्यांच्या खांद्यावर ठेवून माघार घ्यायला घेऊन गेले खांद्यावर ठेवून जाण्याचा तो व्हिडिओ पण व्हायरल झालेला आहे परंतु तो व्हिडिओ त्यांनी काही संपूर्णपणे जो कालच्या जो व्हिडिओमध्ये ना ते त्यांच्या फेवरचा जो व्हिडिओ होता तितकाच त्यांनी तो व्हायरल केला बाकीचा व्हिडिओ त्यांनी काही व्हायरल केला नाही मग मी त्यांना मी खालून वर चढत असताना वरतून त्यांनी मला पाहिलं की मी आलो आल्या म्हटल्यानंतर त्यांनी सर्वांनी प्लॅनिंग केलं की कि मोगरे किल्लाला इथं अडवायचं त्याला मध्ये जाऊ द्यायचं नाही आणि आपल्याला जे हवं आहे आपल्या जे आपल्याला जे अपेक्षित जे सोयीचं आहे त्या पद्धतीने आपण त्याला माघार घ्यायला आहोत हे त्यांनी प्लॅनिंग केलं मग खालून मी वर चढत असताना माझ्या ध्यानी म्हणे माझ्यासोबत माझे हे सक्के भाऊ हे ते होते आणि बाकीचे अजून कार्यकर्ते पण असतील दुसरे कारण तिथं बरीचशी गर्दी होती मग आम्ही वरती चढलो वरती चढल्यानंतर वरती चढल्याबरोबर मला खोडपे सरांनी माझ्या दंडाला हात धरून मागे घेतला जोरात साईडला साईडला धरल्याबरोबर दुसऱ्या दोन तीन त्यांच्यासोबतच्या कार्यकर्त्यांनी दुसरा हात धरला असं करून मला दोघं बाजूने माझे एका एक हात एक माझा जवळपास तीन चार लोकांनी चालले दुसरा हात तीन चार लोकांनी एका साईडला थांबला मग त्याच्यात थोडीशी एकदम सर्व सर्व दावून आले राष्ट्रवादीचे पवारचे कार्यकर्ते बाकी सर्व सर्व तो व्हिडिओ तो पण व्हिडिओ तिथं शूट झालेला आहे <coughs> एका पत्रकाराने म्हणा किंवा त्यांच्या दिलीप खोडपे सरांचा जो तो मुल मुलगा त्यांचा मोहन दिलीप खोडपे त्याने स्वतः पण शूट केलेला तो व्हिडिओ आहे त्यांनी स्वतः शूट केलेला व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतं आहे की मला सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी चहूबाजूंनी घट्ट पकडलेलं आहे कोणी सोडायला तयार नाही माझा मोबाईल पडतो माझा चष्मा पडतो मी चष्माकडून हातात ठेवला माझा चष्मा ते तोडायचा प्रयत्न करत आहे माझा श्वास गुतमरतोय तरी एकही जण सोडायला तयार नाही की मला सोडा मला जाऊ द्या शेवटी मी सरांच्या कानात सांगितलं की सर तुम्हाला काय हवं आहे तर मला सहा नंबरची माघारी हवी आहे तू जर सहा नंबर मध्ये माघार घेत असला तर आम्ही तुला मध्ये जाऊ देऊ ने तर तीन वाजेपर्यंत दहा मिनिट तुला आम्ही इथंच पकडून ठेवू असाच असं त्यांनी मला सांगितलं शेवटी मी त्यांच्या माझी सुटका करून घेण्यासाठी मी त्यांच्या कानात सांगितलं की सर ठीक आहे मी सहा नंबरची माघार घेतो आणि तुम्ही म्हटलं तसं तुमच्या हिशोबाने मी करतो बारा नंबरमध्ये मी काही माघार घेत नाही असं त्यांनी मला सांगितलं त्याच्यामुळे मला त्यांनी तिथून सोडलं सोडल्यानंतर परत त्यांच्यासोबत जे काही लोकांनी मला लोट लोटत आतमध्ये नेलं आतमध्ये नेताना तो व्हिडिओ शुडिओ व्हिडिओ शूटिंग जे केलेली आहे ते खोडपे सरांच्या मुलाने स्वतः केलेली आहे मग खोडपे सर माझ्यासोबत आतमध्ये आले त्या ठिकाणी खोडपेसरमध्ये असताना खोडपेसरांनी स्वतः भरलेला फॉर्म सहा नंबरचा त्यांच्या डोळ्यांनी त्यांच्या हातात घेऊन बघितला की त्यांनी कोण मी कुठली मागा घेतली त्यांनी सर्व खात्री केली मग त्याच्यानंतर माझे हे नोंदवायला लागले तिथं खतराला लावली मागा साईडला खोडपेसर आहे आता त्या ठिकाणी खोडपेसर उभे असताना जो व्हिडिओ क्लिप व्हिडिओ क्लिप घेतलेली आहे त्या व्हिडिओमध्ये खोडपेसरांना जाणीवपूर्वक घेण्यात आलेलं नाही त्याच्यानंतर जो आतमध्ये जाण्याच्या अगोदर जेव्हा त्यांनी मला सर्वांनी पकडून ठेवलं माझा श्वासगुतुमारला दिलं तो व्हिडिओ व्हायरल केला आणि फक्त आतमध्ये आल्यानंतर तो जो एक माझा मागून त्यांच्यासोबतच्या ग्रुपमधला कोणीतरी मला मागून धक्का देत पुढे नेलं तेवढा तो व्हिडिओ पकडला आणि तो त्यांनी सर्वांनी व्हायरल केला आणि व्हायरल करत असताना असं दाखवलं जेणेकरून मला भाजपचे कार्यकर्ते मराठो करत आहे आणि भाजपकडून मला काहीतरी प्रलोभन मिळालं आणि म्हणून मी ते माघार घ्यायला तिथं चाललो असं त्यांनी दाखवलं आणि सर्वदूर व्हायरल केलं तर माझी ह्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की जे क्लिप व्हायरल झालेली आहे ती फक्त तोडमोड करून छोटीशी जे व्हायरल केलेली आहे संपूर्ण क्लिप त्यांनी काही व्हायरल केलेली नाही माझ्या अगोदर सरांनी ज्या एका त्यांच्याच उमेदवाराची माघार घेतलेली आहे ती माघार घ्यायला घेण्यास जाण्यासाठी किंवा माघार झाल्यानंतर सर त्याच्या खांद्यावर वाट ठेवून त्याला प्रेमानं बाहेर आणताय आणि माझी माघार घ्या घेण्यासाठी मी काही त्यांच्या पक्षाचा उमेदवार नव्हतो मी स्वतंत्र होतो समजा मी काही त्यांचा माझा काही कुठला संबंध नव्हता तरीसुद्धा माझ्या माघारीसाठी त्यांनी अडवणूक का करावी मी दोन ठिकाणी लढण्याची माझी आर्थिक परिस्थिती नव्हती म्हणून मी एका ठिकाणी वार्ड नंबर सहामध्ये लढण्याचं माझ्या मिटिंग झालेल्या होत्या मी वार्ड नंबर सहामध्ये लढणार होतो माझं पूर्ण कंप्लीट झालेलं होतं माझी तयारी तिथं आणि यांची अपेक्षा होती की मी वार्ड नंबर सहामधून माघार घ्यावी आणि वार्ड नंबर बारामधून निवडणूक लढवावी तर माझी त्यांना विनंती करून सुद्धा सोडत नव्हते हो म्हणून मला नाही लोन सुटका करण्यासाठी तिथून निघावं लागलं आणि त्यांच्याच कार्यकर्त्यांनी लोटत लोटत मला ने आतमध्ये नेलं आणि जोपर्यंत माझी वार्ड नंबर सहाची हरकत होत नाही आपलं माघार होत नाही तोपर्यंत सर तिथं साईडला कोपऱ्यामध्ये उभे होते आणि त्या त्या क्लिपमध्ये खोडपेसरांना जाणीवपूर्वक घेण्यात आलं नाही फक्त माझी आता विनंती अशी या याच्यामधनं की झाला प्रकार जो होता तर तो कंप्लीटपणे स्पष्ट सांगायला पाहिजे होतं त्यांनी व्हायरल केलं के ना तर सांगायला पाहिजे होतं की आम्ही स्वतः मोगरेव किल्ल्याला धरलेलं आहे हे जे कार्यकर्ते इथं धरलेले हे सर्व मोगरे आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे त्यांनी दिलं नाही फक्त एकच तो एक कोणीतरी मागचा माग मला लोटतो आहे तेवढं एक व्हायरल केलं आणि मला दुसऱ्या कुठला तरी भाजप भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मारठोक केली आणि जबरदस्तीने माघार घ्यायला लावली असं चित्र निर्माण केलं महाराष्ट्रभर ते संपूर्ण खोटंही चुकीचं आहे तर सगळे या प्रकरणावर तुम्ही पोलिसात काही गुन्हा दाखल करणार आहात का किंवा याची सगळ्यांची चौकशी व्हावी अशी काही मागणी करून हां तर मी आता या पत्रकार परिषदेतून पुन्हा त्या सांगणार आहे की यांनी जाणीवपूर्वक यांच्या स्वतःच्या भल्यासाठी स्वतःच्या पक्षाच्या भल्यासाठी स्वतःच्या राजकारणासाठी आणि माझं राजकारण संपवण्यासाठी माझं राजकीय बळी देण्यासाठी यांनी हेतुत हा जाणीवपूर्वक हा व्हिडिओ वस्तुस्थिती व्हिडिओतली अर्धे अर्ध सत्य दाखवलं आणि यांनी स्वतः मला तिथं अडवलं यांनी स्वतः माझी अडवणूक केली आणि वरतून असं दाखवलं की, दा की भारतीय जनता पार्टीचे लोक यांना अडवत आहे माघारीपासून तुम्ही वंचितचे उमेदवार होते वंचित तर्फेच तुम्ही उमेदवारी करत होते हो यानंतर तुम्ही माघार घेता येईल माघार घेत असताना तुमच्यामागे वंचितचे पदाधिकारी न राहता भाजपाचे पदाधिकारी दिसत यामागे आपलं काय म्हणलं माझ्यासोबत भाजपचा तिथं एकही पदाध पदाधिकारी नव्हता माझ्या मी ज्यात लोकांना तिथं ओळखतो ते सर्वच सर्व राष्ट्रवादी हो शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते तिथं होते पदाधिकारी होते भाजपचा माझ्यासोबत एक, -एक कार्यकर्ता दिसला मी उलट मी मदतीला म्हणजे ज्यावेळेस माझ्या श्वास बुधमारला दिसत तर त्यावेळेस मदतीला मी कसं कोणी ओळखीचा इथं दिसतो काय यांच्या व्यतिरिक्त म्हणून मी आशेनं बघत होतो या त्यांच्या तावडीतून सुटण्यासाठी पण तिथं मला ओळखीचा कोणी दिसला नाही कोणी असो कुठल्याही पक्षाचा असो शेवटी राजकारणाच्या पलीकडे माणुसकी असते म्हणून मी त्या तुम्ही बघत होतो त्यांच्या तावडीतून सुटका नाही आली मला तिथं कोणताही भाजपचा कार्यकर्ता दिसला नाही आणि मला एक सांगायचं आहे की आतापर्यंत ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाने जे नगराध्यक्षासाठी उमेदवारी फॉर्म भरलेले होते ते उमेदवारी फॉर्म भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या बिनविरोध निघत आहेत त्याच्यानंतर तुमचे बाकीचे जे आहेत वारणामधले नगरसेवक ते पण बिनविरोध निघत आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि हे सर्वांचे माघार होताना यांना कुठल्याही अडचण येत नाही आणि ये मी जात असताना माझ्याच माघारीला अडचण आली तर याच्यातून मला असं जाणवत आहे भारतीय जनता पार्टीचं आणि ह्या बाकीच्या लोकांचं काही मा संगणमत करून काही त्यांनी बाकीच्यांना सर्वांवरती हे केलेलं आहे का असं मला जाणवत आहे त्याच्यामुळे तुमचा स्पष्ट आरोप हो आहे की त्यांचा तालमेल होऊन त्यांनी बाकीचे उमेदवार मागे घेतले त्यांचं जर का नगराध्यक्षपदाचं जर उमेदवार यांचा माघार घेऊन भारतीय जनता पार्टीचा जर बिनविरोध सुटतोय नगरपालिकेला तर असं कुठेतरी संख्येला असं वाव आहे की यांचं दोघांचं भारतीय जनता पार्टीचं आणि ह्या बाकीच्या राजकीय पक्षांचं प्रस्थापित राजकीय पक्षांचा काहीतरी महाविकास आघाडी का आता जर का ज्या ज्या कोणत्या कोणत्या पक्षाने भरलेले होते फॉर्म हे तुम्हाला माहिती आहे महाविकास आघाडीचे जर एवढ्या मोठ्या निवडणूक मध्ये जर भारतीय जनता पार्टीचा जर उमेदवार बिनविरोध निघत असेल तर याला काय म्हणावं आणि आमचा एक आमचा एक मित्र फॉर्म भरायला आहे पाच मिनिट लेट झालं मी मान्य करतो की पाच मिनिट लेट झालं त्याच वेळेस हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सुद्धा आणि बाकीचे शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुद्धा तिथं ओरडून उठले की यांना उशीर झाला यांचा फॉर्म घेऊ नका आमचा फॉर्म टाकू देत नाही तिथं काय अ ठीक आहे ना मान्य आहे की आम्हाला उशीर झाला नका टाकू देऊ तुम्ही आता त्यावेळेस जर आमचा फॉर्म तिथं असता तर त्यांना आम्ही योग्य पर्याय दिला असता जनतेला पण तो पर्याय पण देखील त्यांनी तो पर्याय पण आम्हाला तिथं शिल्लक ठेवला नाही म्हणजे एवढं सर्व होत असताना बाकीच्या हगों काही झाली मा मी माघारीच्या वेळेस पण मी माझे माघार होत असताना मलाच का अडवण्यात आलं आणि मलाच का हे कर माझे म्हणजे दोघं हात एका बाजूने चार पाच जण ओढताय दुसऱ्या बाजूनी माझा चार पाच जण ओढताय कोणी माझं कमरेत पकडत आहे एवढं कशासाठी कशासाठी माझ्या माझ्यावर एवढं शाळे काल मग का करताय या सर्व प्रकरणावर काही मदत मी आता झाल्या प्रकाराचं पोलिसांकडे तक्रार देणार आहे नावानेची सर्वांच्या विरोधात फिर्याद नोंदणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी मला मानसिक त्रास दिला शारीरिक त्रास दिला आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये वस्तुस्थितीला पोवून त्या व्हिडिओचा उपयोग करून आणि मला मारठो करता ये आणि मी कुठला तरी आम्ही त्याला बळी पडून माघार घेतो आहे असं जे वर्णन असं जे भासवलं गेलं आणि मोठ्या मोठ्या महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या आपल्या राजकीय नेत्यांच्या ट्विटर हँडलवरून ट्विट करण्यात आलं त्या गोष्टी जर मी त्यांना पण मोठ्या मोठ्या नेत्यांना पण सांगतो की त्यांनी वस्तुस्थिती अगोदर इथं त्यांच्या स्थानिक कार्यकर्ते किंवा जो कोणी त्यांच्या संपर्कातला असेल त्यांच्याशी वस्तुस्थिती त्यांनी विचारून घ्यायला पाहिजे होती आणि त्याच्यानंतर त्यांनी ट्विट करायला पाहिजे होतं तर मोठ्या मोठ्या राजकीय पदाधिकाऱ्यांनी सुद्धा महाराष्ट्रातल्या चुकीच्या माहितीवर चुकीच्या वस्तुस्थितीवर आधारित ट्विट केलेलं आहे तर ते सर्व वस्तुस्थिती त्यांची कुठलेही त्यांची ट्विट जे आहे ते चुकीच्या वस्तुस्थितीवर असले आणि त्यांनी परत ती ट्विट मागे घ्यावं जी तक्रार करणार आहे तुम्ही करणार आहे की वंचित मी माझ्यावर हल्ला झालेला आहे मी स्वतः तक्रार करणार आहे शब्द वापरला की आता मला पण व्हिडिओ दिसत नाही ओढाचा मग जर का मला हे जर व्हायरल करता आहे की मग उमेदवाराला मारा करणे करणे चालू आहे जर तिथे तुम्हाला दिसत नाही तर तरी सुद्धा हे व्हायरल असं म्हणताय की मारटोक करण्यात आली तर माझं हेच म्हणणं आहे की मला फक्त लोटालोट झाली आणि जी लोटालोट केली आणि जे मला दाबलं तिथं सर्वांनी मिळून पकडलं ते शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी होते तिथं धडपशाही भाजप करत आहे यात तुमचा आरोप काय की दडपशाही कोण करत आहे तिथं जर का मला मी सर्वांना ओळखतो मी त्या लोकांसोबत काम केलेलं आहे आणि मी नावाणशी त्यांना ओळखतो त्यांचा माझा दररोजचा संपर्क आहे तेच मला अडवताय तेच मला तिथं दाबताय तेच मला पुढे निघू देत नाही आहे तर मग तिथंच मला जर का कोणता भाजपचा पदाधिकारी तिथं मला मारठोक करत नाही मला तिथं अडवणूक करत नाही आहे तर मग भाजपचा तिथं प्रश्न आला का मग तुम्ही तुम्हीच मला रा अडवताय तुम्हीच माझी तिथं हे करताय पूर्ण रस्ता ब्लॉक करताय आणि तुम्हीच पुन्हा घोषणा घोषणाबाजी करताय तुम्हीच व्हिडिओ रेकॉर्डिंग करताय तुम्ही सोयीचा व्हिडिओ व्हायरल करताय बाकीचा व्हिडिओ व्हायरल करत नाही जिथं तुम्ही स्वतःहून मला दाबताय मला माझा रस्ता अडवताय तिथं तो व्हिडिओ तुम्ही व्हायरल करत नाही आणि जिथं मला दुसऱ्या एका तुमच्याच मधल्या एका कार्यकर्त्याने लोकलं तेवढ्यापुरता व्हिडिओ वापरता यूज करताय आणि तिथं दुस दुसरं कॅप्शन टाकताय आणि लोकांना असं भासवताय की मी कुठल्या तरी आम्ही पडलं आणि माघार घेतली हे असं का तुमचं स्वतःचं जे आहे तुम्ही मला जे दे, दाबलेले देतात ते का तुम्ही व्हायरल केलं नाही